Hi friends, welcome back to my channel. आज आपण बनवणार आहे चिकन खिमा, चिकन खिमा पाव. त्यासाठी मी इथे हे जे चिकन मी आणलं होतं एक किलो, त्यातनंच मी थोडंसं असं मांस मांस काढून घेतलं, असं बारीक बारीक. चला तर मग आता पुढचं साहित्य पाहूया. त्यासाठी मी इथे चार मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत आणि तीन मोठे टोमॅटो घेतलेले आहेत. टोमॅटो आणि कोथिंबीर ही आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायची आहे. मिक्सरला लावून झाल्याच्यानंतर आता मी इथे कढई ठेवली आणि त्याच्यामध्ये तेल टाकून अख्खे मसाले जे होते माझ्याकडे ते टाकले आणि कांदा टाकलेला आहे आणि ते व्यवस्थित आपण परतवून घ्यायचं आहे. व्यवस्थित परतवून त्याचा जास्त पण त्याला ब्राऊन नाही करायचं आहे, पण व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. कांदा व्यवस्थित फ्राय झाला की त्याच्यामध्ये आपण लसूणची पेस्ट टाकायची आहे. लसूण आणि अद्रकची एक एक चम्मच पेस्ट टाकायची आहे. लसूण आणि अद्रक व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. लसूण आणि अद्रक व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपण जे टोमॅटो आणि कोथिंबीर मिक्सरला लावले होते ते आता आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया. ही जी पेस्ट आहे ही कच्च्या टोमॅटोंची होती. टोमॅटो आपण उकडलेले नव्हते, बॉईल केलेले नव्हते, त्याच्यामुळे ही पेस्ट आपण व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. नाहीतर टोमॅटोचा कच्चा कच्चा स्वाद लागतो आणि आणि आपल्या चिकन खिमाला जराही टेस्ट येणार नाही. स्लो गॅसवर एकदमच कंटिन्युअसली हलवत हलवत ते आपल्याला शिजवून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. खाली चिटकायला नाही द्यायचं आहे. आता आपण ह्याच्या तोपर्यंत आपण काय करूया, जे आपण चिकन घेतलेलं आहे, जे आपण चिकनचे पीस घेतलेले होते बारीक बारीक काढून, ते आपण मिक्सरला लावून घेऊया आणि त्याचा खिमा तयार करून घेऊया. आपला खिमा तयार झालेला आहे. आता आपण तो मसाला तयार करून घेऊया. त्याच्यामध्ये टाकण्यासाठी मसाल्याची आपण पेस्ट पेस्टसारखं तयार तयार करून घ्यायचं. थोडीशी लाल तिखट मसाला, चिली रेड चिली पावडर, थोडीशी आपल्याला हळद घ्यायची आहे आणि अर्धा टीस्पून आपल्याला चिकन मसाला घ्यायचा आहे आणि अर्धा टीस्पून आपल्याला गरम मसाला घ्यायचा आहे. मसाल्यांची क्वांटिटी थोडी कमीच ठेवायची आहे, कारण आपला जो चिकन खिमा आहे तो एकदमच असा तयार झाल्याच्या नंतरला थोडाच बनतो. आता जे आपण हे मसाले घेतलेले आहेत त्याच्यामध्ये आपण थोडं पाणी मिसळून त्याला त्याची एकदम अशी घट्ट अशी थोडीशी पेस्टसारखं बनवून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे मसाले आपले ऑइलमध्ये टाकल्याच्या नंतर ते करपत नाहीत, व्यवस्थित ते त्यांच्या वेळ वेळ घेऊन व्यवस्थित असे शिजतात आणि आपल्या ग्रेव्हीला टेस्ट चांगली येते. त्याच्यामुळे हे आपण असेच अशी त्याची पेस्ट करून मग त्याच्या आपण ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आता आपण ही जी पेस्ट आहे ती ह्याच्यात ॲड करूया आणि व्यवस्थित सगळं मिक्स करून घेऊया. ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून टाकणार आहे मी, एकदमच किंचित.
आणि हे याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता ही ग्रे ग्रेव्ही परतत परत दोन मिनटं तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायची आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ग्रेव्हीला तेल सुटल्याच्या नंतर आपण जो चिकन खिमा तयार केला आहे तो टाकायचा आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. चिकन हे एकदम मिक्सरला लावल्यामुळे थोडे थोडे मध्ये मध्ये असे घट घट्ट घट्ट गठ्ठे असतात, पण ते व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता ते व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे आणि याला थोडं थोडंसं साईडने ऑइल सुटलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये एक ग्लास एवढं पाणी टाकायचं आहे, कारण आपल्याला चिकनला अजून थोडं शिजायची गरज आहे. खिमा असल्यामुळे ते पटकन शिजतं आणि लगेच तयार होतं. हे पाणी आपण दहा मिनटं हे पाणी पूर्णपणे आपण आ आटवून घ्यायचं आहे. दहा मिनटातच हे शिजून तयार होतं.
चिकनचा खिमा असल्यामुळे तो लगेच शिजतो. आता हे आपण पूर्ण पाणी आटवून घेऊया. पूर्ण पाणी आटवून झाल्याच्या नंतर हे बघा, हा असा आपला मस्त असा खिमा तयार होतो. आता आपण ह्याच्यामध्ये थोडीशी कस्तुरी मेथी हातावरती अशी घेऊन ती क्रश करून ह्याच्यामध्ये टाकायची आहे. कस्तुरी मेथीने ह्याची टेस्ट एकदम छान अशी येते. आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. कस्तुरी मेथी आणि कोथिंबीर दोन्ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आपला खिमा तयार आहे. आता आपण हे हे पावामध्ये भरून घेऊया. पाव एक पावामध्ये आपण व्यवस्थित मधून कट मारून घ्यायचा आहे आणि नंतर त्याच्यामध्ये आपल्याला आपला हा जो खिमा आहे तो भरायचा आहे. व्यवस्थित असा स्पूननी तुम्हाला तुम्हाला जर ह्याला पावाबरोबर नसेल तर तुम्ही भाकरीबरोबर किंवा चपातीसोबतही खूप छान लागतो, पण आपल्याला खिमा पाव बनवायचा आहे म्हणून मी हा पावामध्ये चपाती, कधी कधी आपल्याला चपाती बनवायचा कंटाळा येतो तेव्हा आपण असा खिमा पाव बनवू शकतो. हा व्यवस्थित पावामध्ये भरून घेतल्याच्या नंतर त्याला आपण तव्यावरती बटरमध्ये शेकून घ्यायचं आहे, शॅलो फ्राय करायचा आहे. त्यासाठी मी इथे एक पॅन ठेवला आहे आणि पॅनमध्ये मी थोडासा बटर टाकला आहे. बटर व्यवस्थित असा गरम झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपण आपला हा जो खिमा पाव आहे तो टाकून व्यवस्थित प्रेस करून करून त्याला वरचा भाग असा व्यवस्थित क्रंची क्रिस्पी करून घ्यायचा. हा तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. रोजच्या ग्रेव्ही आणि चिकनपासून काहीतरी वेगळं एकदा नक्की ट्राय करा. खूप छान आणि सुंदर याची टेस्ट लागते. Thank you for watching. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या अशाच नवनवीन वेगवेगळ्या रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि माझ्या रेसिपीला लाईकही करा. Thank you for watching.